महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या पुणे संगमवाडी येथील समाधीस्थळी उद्घाटन केलं आणि मी शपथ घेतली, मी जगेन तर देशासाठी, देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. मी जगेन तर देशासाठी आणि देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. मी मरेन तर देशासाठी, देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. ही शपथ घेऊन Bhartiya Navnirman lahuji सेनेची स्थापना केली आणि मातंग समाजासह विविध समूहातील नागरिकांना न्याय देण्यासाठी, त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उचलण्यासाठी आपण कार्यरत आहोत, कार्य करतो आहोत. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला मालवणी विभागाचे, मालवणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय शैलेंद्रजी रघुनाथजी नगरकर साहेबांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल त्यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. त्यांच्या कार्य.